नाहीतर विठ्ठल आणि भीमा साखर कारखान्यासारखी परिस्थिती होईल, गडबड करू नका, प्रशांत परिचारकांचा सल्ला. कर्मयोगी सुधाकरपंत परिचारक यांच्या चतुर्थ पुण्यस्मरणानिमित्त पंढरपूर तालुका सहकारी दूध उत्पादक व प्रक्रिया संघ मर्यादित पंढरपूर जिल्हा सोलापूर या दूध संकलन केंद्राचा शुभारंभ जिल्ह्याचे माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या शुभ हस्ते तसेच पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचे माजी व्हाईस चेअरमन दिनकरभाऊ गोरे यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम सोहळा संपन्न झाला. यावेळेस स्वर्गीय सुधाकरपंत परिचारक यांच्या आठवणीला उजाळा देत सहकारी संस्था टिकल्या पाहिजेत, नाहीतर भीमा आणि विठ्ठल कारखान्यासारखी परिस्थिती होईल. त्यामुळे कोणत्याही प्रकारचे उन्नीस बीस न करता प्रामाणिकपणे शेतकऱ्यांच्या हितासाठी दूध संचालन केंद्र चालवावे, यास लागेल ती मदत करू, असा मोलाचा सल्ला सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी शेतकऱ्यांना दिला. यावेळी पांडुरंग परिवाराचे अनेक मातब्बर नेते, ज्येष्ठ नागरिक, शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. त्यावेळी काय म्हणाले पहा प्रशांत परिचारक.
येत राहील, जात राहील, होत राहील. राजकारण काय आपला कोणाचा धंदा नाही आहे, त्याच्यावर आपलं कोणाचं पोट नाही आहे. पण शेवटी आपला जो काही 18, 20, 25 हजार सभासदांचे जे कुटुंब आहे, ती कुटुंबातली जी लोक आहेत त्या लोकांचा आर्थिक स्तर उंचावणं, त्याला मदत करणं, त्यातनं आपण सगळे मिळून पुढे जाणं ही भूमिका या ठिकाणी आहे. तेव्हा माझी विनंती आपल्या सगळ्यांना राहील की बाळासाहेब त्यांचे सहकारी मदत करतील. आपल्याला काटकसरीनं कारभार करायचा आहे आणि ह्यातून भविष्यकाळात पुढे जायचं आहे. आता सुद्धा गेल्या 4-5 वर्षामध्ये आपल्या तालुका संघाच्या माध्यमातून जवळजवळ आपण कोटभर रुपये बाजूला काढून ठेवू. आणि माझी विनंती राहील की चांगली जागा आपण सुचवा, 2 एकर 4 एकर, तिथं आपला आपला नाव आपण बांधू पंढरपूर तालुक्याच्या नावानं. आपण मालकाच्या नावावरती त्या ठिकाणी ग्रँट तयार करून दूध मार्केट करणं, म्हशीचं दुधाला डिमांड आहे, सेंद्रिय दुधाला डिमांड आहे आणि चांगल्या पद्धतीने हा धंदा आपल्या तालुक्यात होईल. पण तुम्हाला माझा स्वभाव माहिती आहे, थोडं मी जरी फटकळ बोललो, करळ बोललो, त्यामागची भावना माझी चांगली असते की टिकलं पाहिजे. जुन्या पिढीनं जी विश्वासानं आपल्या खांद्यावर दिलं आहे, मोडायला वेळ लागत नाही. आपण बघितलं की भीमा कारखाना किती मोठ्या मालकाने उभा केला होता, विठ्ठल सहकारी किती मोठ्या पद्धतीनं चालवला होता औदुंबर अण्णा या काळात. पण आज काय अवस्था या सहकारी संस्थांची, ही अवस्था आपल्याला करायची नाही आहे, ती आपल्याला परवडणार नाही. पण तरीसुद्धा मदत केली पाहिजे ही भूमिका आपली. म्हणजे काल सुद्धा आपल्या कारखान्यामध्ये 2900-2800 रुपये आपण दर सगळा दिला, अंतिम दर दिला. पण दिनकर भाऊ दिलीपराव माझ्याकडे आले, मला म्हणजे मालक मोठ्या मालकाची परंपरा होती, काय ना फुल ना फुलाई पाकळी आपण दिली पाहिजे. काल जवळजवळ 6 कोटी रुपये मला तोटा आला, पण पोळ्याचं बिल आपण काढलं. 6 कोटी रुपये.
द्यायला शेतकऱ्याला. पण आपण जी मोठ्या मालकाने, म्हणजे मला आठवते की त्यांच्या मृत्यूच्या अगोदर 2 दिवस, 17 तारखेला मालक गेले आणि 12-13 तारखेला मला फोन केला त्यांनी. माझा वाढदिवस होता 12 तारखेला, काही शुभेच्छा दिल्या. तर मला म्हणजे ते अर्बन बँकेतनं पैसे तातडीनं दे, पोळ्याला 100 रुपयाचा पेमेंट काढला. म्हणजे ही भूमिका मोठ्या मालकांची होती. म्हणून मला भाऊ म्हणले की आपल्याला सुद्धा ह्या पद्धतीनं काहीतरी द्यावं लागेल. म्हणून 6.5 कोटी रुपये आज तोटा झाला, 6 कोटी. तरी पण आपण 50 रुपयाचं बिल पोळ्यासाठी काल जमा केलं. म्हणजे पहिला 2800 रुपये दिले, 2500 रुपये FRP असताना 2800 दिले, प्लस अजून 50 दिले, म्हणजे जवळजवळ 350-400 रुपये तोटा यावर्षी आपण करून अधिकचा दर देण्याचा प्रयत्न केला आहे. भविष्य काळात साखर कारखाना असेल, बँक असेल, दूध संघ असेल, मार्केट कमिटी असेल किंवा इतर सगळ्या संस्था असतील, या संस्था आता विकास सोसायट्या सुद्धा आपल्या बंद होत्या. गेले जवळजवळ 6 महिने त्या डेअरीशी भांडून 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 20-20 लाख रुपयाचं वाटप ह्यावेळी चालू केलं. त्यांच्या मागं आता लागलो की अजून 20 लाखाचं आम्हाला द्या, जेणेकरून उद्देश एवढाच आहे आपला की ज्या पद्धतीनं पूर्वी लोकांना मदत होत होती, आपसातले मतभेद काय असतील ती बाजूला टाकून सहकारी संस्था मजबूत करण्याकरता आपण सगळ्यांनी या संघाच्या प्रमुख लोकांना सहकार्य करावं. त्यांनी सुद्धा गुणवत्तेमध्ये कुठेही कॉम्प्रोमाइज न करता चांगल्या गुणवत्तेच्या दुधाला कशी किंमत या ठिकाणी मिळेल असा विचार करावा. कृपा करून हात जोडून सांगतो, भेसळीच्या नादी लागू नका. कायदे प्रचंड कडक झालेले आहेत, जामीन सुद्धा होत नाही. कुणाला नाव घेत नाही, नाव घेतलं वाटतं ती भेसळ करतो ना, हे चुकून गैरसमज होतो. माझी विनंती आहे तुम्हाला सगळ्यांना, आपल्याला असले धंद्याची गरजच नाही. थोडं करू पण चांगलं करू. तेव्हा चांगल्या गुणवत्तेच्या दुधाला आज किंमत आहे, पण जो भेसळ करेल सापडेल त्याला प्रचंड कडक शिक्षा आहे. आणि मी ह्यांना सांगितलं की पहिल्या दिवसापासून फूड अँड ड्रगचा अधिकारी आपल्या संघावर बसवा, येणारा दूध प्रत्येक चेक करा. भले एखादा भेसळ करणारा बाजूला गेला चालेल, पण 99 जी निरपराध आहे त्याला त्रास झाला नाही पाहिजे. पण तुमच्या 100 कॅनमध्ये 10 कॅन जर भेसळ केला तर 100 कॅन बिघडते. ती काही can wise घेत नाही, ती बल्क घेतात मोठ्या कॅन ह्याच्यामध्ये. तेव्हा त्या दृष्टीनं आपण सगळ्यांनी मदत करावी एवढंच या निमित्तानं विनंती करतो. बाळासाहेबांना त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांना मनापासून.